Shri swami samarth. आजच्या आपल्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे बैलाची मस्ती जिरवली. एके दिवशी एका कुणब्याचा बैल तुफान होऊन एका विहिरीवर जाऊन उभा राहिला. 10-20 माणसे व त्यांचा धनी हे त्याला धरण्यापासून सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत प्रयत्न करीत होते, परंतु बैल धरण्यास सापडेना आणि अंगावर धावे. त्या दिवशी महाराज बागेतच होते. त्या कुणब्याने महाराजांची प्रार्थना केली. ते ऐकून samarth म्हणाले, काय रे, तुझा बैल तुला धरू देत नाही? कुणबी म्हणाले, अंगावर येतोय, धरू देत नाही, मी काय करू? मग महाराज स्वतः उठून जाऊन बैलाचा कान धरून शेळीसारखे आणून त्याला मालकाचे स्वाधीन केले. तो बैल पुढे अगदी गरीब झाला. सर्वांना महाराजांचे मोठे कौतुक वाटले आणि सामर्थ्याचेही कौतुक वाटले. अशा प्रकारे महाराजांचे सामर्थ्य खूप मोठे आहे. ते मोठ्याचा मोठा प्रश्न देखील चुटकीसरशी सोडवतात. ही महाराजांची लीला तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच लीला ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.